श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सोमवार 18 नोव्हेंबर 2024ला आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला आपण सगळे संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांचे प्रत्येक भक्तासाठी अगदी दिवस हा खास असतो. रोज रोज आपल्याकडून गणपती बाप्पांची सेवा काही होत नाही, परंतु संकष्टी चतुर्थी म्हटलं तर आपण आवर्जून या दिवशी सेवाही करत असतो. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तो विघ्नहर्ता आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपण सांसारिक माणसाकडून बघा रोज काही गणपती बाप्पांची सेवा होत नाही, अगदी प्रत्येक देवाची देखील होत नाही, परंतु अमुक दिवशी अमुक देवाची ही सेवा ही आपण आवर्जून करत असतो. तशीच संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि त्या दिवशी आपण सेवा देखील करत असतो. तर 18 तारखेला सोमवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि चंद्रोदय हा आहे तो 8 वाजून सायंकाळी 8 वाजून 16 मिनिटांनी चंद्रोदय हा आहे. जे व्रत करणार आहे ते चंद्रोदयानंतर उपवास जो आहे तो सोडतात. तर संकष्टी चतुर्थी म्हटलं तर आपण काही सेवा त्याचबरोबर उपाय केले ना तर ते देखील खूप फलदायी असे ठरत असतात. बघा, आपण सगळेच सांसारिक माणसं आहोत, तर थोडी का होईना थोडी तरी सेवा ही आपण रोज करत असतो, कमीत कमी त्याचा प्रयत्न तरी करत असतो. पण संकष्टी चतुर्थी हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि संकष्टी चतुर्थीला सेवा काय करावी, त्याचबरोबर उपाय कोणता करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर अभिषेक करताना बघा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालतं किंवा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करून तुम्ही हा अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा अभिषेक करताना तुम्ही फक्त बघा पाण्याचा देखील पाणी देखील वापरू शकता किंवा दुधाचाही वापर करू शकता. अभिषेक केलेलं जे पाणी जे आहे ना बघा, तुम्ही चमच्याने करू शकता किंवा अभिषेक पात्र वापरूनही तुम्ही गणपती बाप्पांवर अभिषेक जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर बघा, अथर्व शीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावूनही अभिषेक करू शकता. त्यानंतर जे बघा, आपण जेव्हा अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना सर्वात आवडतं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल, ते देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फूल नसेल तर अगदी कुठलंही लाल कलरचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. अशी अगदी छान गणपती बाप्पांची पूजा करा. त्यानंतर धूप दीप दाखवा. त्याचबरोबर सकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा, आजकालच्या या कॉम्पिटिशनच्या या युगामध्ये आपल्या मुलाला यश, मुलगा असो किंवा मुलगी असो, ती यशस्वी व्हावी, त्यांची प्रगती व्हावी असं अगदी प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि त्यासाठी बघा आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. या धकाधकीच्या जीवनात आपल्याही मुलाने नावलौकिक करावं, त्याच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपा व्हावी. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. म्हणून आपण अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, जे अभिषेक केलेलं जे पाणी आहे ना, ते तीर्थ झालेलं असतं आणि ते झाडाला न घालता ते तुम्ही मुलांना प्यायला द्या. अगदी बघा, रोज घरात एक वेळा तरी गणपती अथर्वशीर्ष हे पठण व्हायलाच हवं. बघा, गणपती अथर्वशीर्ष ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची आणि सर्वात आवडणारी सेवा आहे. ती अगदी रोज मुलांनी म्हटलंच पाहिजे. रोज म्हणता येत नसेल ना तरी देखील तुम्ही बघा मोबाईलवर यूट्यूबला लावून ते श्रवण करा. म्हणजेच काय, श्रवण करायला केलं ना तर तुम्ही बोलून ऐकून तुमचं देखील ते पाठ होईल आणि तुम्हाला देखील गणपती अथर्वशीर्ष म्हणता येईल. त्याचबरोबर बघा, दुर्वांची सेवा जी आहे, गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत आणि त्याच दुर्वांची सेवा देखील तुम्ही बघा त्याला सेवा म्हणू शकता किंवा उपाय देखील म्हणू शकता, तो देखील तो करा. तर काय करायचं आहे, त्यासाठी 21 दुर्वांची जोडी जी आहे, 21 दुर्वा घ्यायची आहे, त्याची जोडी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तुम्ही घरी करा किंवा बाहेरूनही आणू शकता. अशी 21 दुर्वांची जोडी हातात घेऊन उजव्या हातात घ्यायची आहे आणि ते हातात घेऊन त्यावर गणपती बाप्पांकडे मनोकामना करा. बघा, मग ती कुठलीही अगदी मनोकामना असू द्या, तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी असोत किंवा येणारी संकट अडचणी ह्या दूर होण्यासाठी असो, जे तुमचे अडकलेली कामं असतील त्याच्यासाठी असो, कुठलीही मनोकामना असो, तर गणपती बाप्पांना साकडं घालून ह्या दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायच्या आहे. बघा, ह्या दुर्वांची जुडी अर्पण करताना दुर्वांचा देठ जो आहे तो गणपती बाप्पांकडे करा आणि हातात घेऊन डायरेक्ट जुडी घेतली आणि अर्पण केली असं नाही, तर त्यावर सेवा देखील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून गणपतीबाई ही दुर्वांची जुडी गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष 11 वेळा म्हणायचं आहे. बघा, 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल किंवा शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष हे तुम्हाला फलश्रुती सहित म्हणायचं आहे. बघा, सकाळी अभिषेक करताना तुम्ही फलश्रुती नाही म्हटला ना, अभिषेक घातला तरी चालणार आहे, परंतु जेव्हा ही सेवा करणार आहात तेव्हा तुम्हाला फलश्रुती सहित गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र बघा, अतिशय सोपं आहे, तुम्ही संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा मराठीत. तुम्ही 11 वेळा गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे आणि नंतर ती दुर्वांची जी जुडी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. परंतु बघा, अर्पण करताना देठ जो आहे तो गणपती बाप्पांकडे करा आणि नंतरच ते अर्पण करा. मनोभावे अगदी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करा की अभ्यासात प्रगती होऊ दे, प्रत्येक कामात यश येऊ दे. अर्थात बघा, फक्त गणपती बाप्पांची सेवा केली, दुर्वांची जुडी अर्पण केली म्हणजे सगळं काही आहे का, तर नाही. अर्थात अभ्यास हा करायचाच आहे. दुसऱ्या दिवशी ही दुर्वांची जुडी जी आहे ती तुम्ही निर्माल्यात टाका. उपाय आणि सेवा ह्या आपण प्रयत्नांनाही नशिबाची साथ मिळावी ना म्हणून करत असतो. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बघा, तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा सांगते हा मंत्र, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र आहे ना तो तुम्हाला किमान 51 वेळा किंवा 108 वेळा तरी नक्कीच जप करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्यानं खूप फायदा होतो. तसेच सायंकाळी तुम्हाला एक उपाय देखील करायचा आहे. बघा, तर काय करायचं आहे, एक खोबऱ्याचा तुकडा किंवा तुम्ही खोबऱ्याची वाटी देखील घेऊ शकता. तर सुकं खोबरे जे आहे त्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर कापराच्या 2 वड्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कुठला कापूर आहे ना तो घ्यायचा आहे. त्या सुक्या खोबऱ्याच्या तुकड्यावर ह्या 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि त्या जाळायच्या आहे. तुम्ही बघा, एखाद्या पंतीमध्ये किंवा डिशमध्ये देखील हे खोबऱ्याचा तुकडा ठेवून त्यावर ठेवू शकता आणि त्या जळत असताना ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी बघा, प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्या आयुष्यातील संकट, त्याचबरोबर काय दुःख आहे ते येऊ नये म्हणून हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आयुष्यात कुठलीही संकट, समस्या, दुःख कधीही सांगून येत नाही, पण ते आलं तरी त्याची तीव्रता ही कमी व्हावी, त्याचा त्रास हा कमी व्हावा यासाठी हा अति बघा त्याचा प्रभाव जो आहे तो याने नक्कीच कमी होतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अखंड ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. गणपती बाप्पा ही आपल्या सर्वांना माहीत आहे, ही बुद्धीची देवता आहे, त्याचबरोबर तो विघ्नहर्ता देखील आहे. गणपती बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करतोच. बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ही सेवा नक्की करा. अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. बघा, तुम्हाला या संकष्टीपासून सुरुवात करता येणं शक्य नसेल, काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम जरी असतील तर अगदी तुम्ही पुढच्या महिन्यातील संकष्टीपासूनही या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, गणपती बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.